नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे स्वागत आहे aapli karishma या चॅनलमध्ये. आज सकाळपासूनच बाप्पाच्या दर्शनासाठी बरेच पाहुणे येत होते. दुपारी ताई आणि जीजू आले, त्यांनी सुद्धा गणपती बाप्पाची पूजा केली. पूजेनंतर आम्ही सर्वांनी बाप्पाची आरती केली. जेवण झाल्यानंतर आम्ही आजूबाजूला नातेवाईकांकडे बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गेलो, कारण आमच्या इथे सर्वांचेच गणपती दीड दिवसांचे असतात. सर्वांनी बाप्पाच्या एकदम छान छान मूर्ती आणल्या होत्या आणि आरास सुद्धा एकदम मस्त केली होती. आम्ही बाप्पाचे दर्शन घेऊन आलो तोपर्यंत गुरुजी बाप्पाची उत्तरपूजा करण्यासाठी आलेलेच होते. आमचा गणपती दीड दिवसाचा असतो, त्यामुळे संध्याकाळी साधारण चार वाजेपर्यंत गुरुजी बाप्पाची उत्तरपूजा करण्यासाठी येतात. असं वाटत होतं की वेळ भराभर जात आहे आणि दीड दिवस पण बोल बोलता पूर्ण होत आला होता. बाप्पा आता परत आपल्या घरी जाणार या विचाराने आम्हा सर्वांना भरून आले होते. मग आम्ही बाप्पाची आरती केली आणि ह्या आरतीसाठी सुद्धा आमचे सर्व नातेवाईक आले होते. भक्तिभावाने अगदी मनापासून सर्वांनी आपल्या लाडक्या बाप्पाची आरती केली आणि बाप्पा आपल्या घरी जायला निघाले.
मोरया, मोरया, लवकर या. मोरया, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
आम्ही तलावामध्ये बाप्पाचे विसर्जन करतो आणि बाप्पाला टेम्पोमधून तलावापर्यंत घेऊन जातो. आणि आम्ही वंखनाथ मंदिराजवळ पोहोचलो. आम्ही आमच्या गणपतीचे विसर्जन इथेच करतो. इथे गणपतीचे विसर्जन सुरूच होते आणि इथले विसर्जनाचे व्यवस्थापन सुद्धा एकदम उत्तम होते. अजून आमच्या बाप्पाचा टेम्पो आलेला नव्हता, तर आम्ही आमच्या बाप्पाची वाट बघत होतो. तेवढ्यातच आमचा बाप्पा आला.
मोरया, मोरया.
एक एक करून बाप्पाला मंदिराच्या आवारात नेण्यात आले आणि तिथे विसर्जनापूर्वी एक सामूहिक आरती झाली.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे.
आणि आता गणपती विसर्जनाची वेळ जवळजवळ येत होती. आम्हाला सर्वांना भरून आले होते. सर्वांची मने एकदम सद्गदित झाली होती आणि आम्ही गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या असा गजर करत होतो. अशा प्रकारे एक एक गणपतीचे विसर्जन करण्यात आले आणि यावेळी माझ्या मनात फक्त एकच वाक्य येत होते, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. आणि लगेचच आम्ही पुढल्या वर्षीच्या गणेश चतुर्थीची वाट पाहू लागलो. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching video. लवकरच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.